गुढीपाडवा म्हणजे
हिंदू नववर्षाची सुरुवात. गुढीपाडवा हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. त्या दिवशी सणानिमित्त पहाटे लवकर उठून स्नान करतात आणि त्यानंतर दारात किंवा गच्चीवर पाट मांडून त्यासमोर रांगोळी काढून गुढी उभारतात.
गुढी उभारताना उंच बांबूच्या काठीला रेशमी वस्त्र गुंडाळतात. त्यानंतर कडुलिंब व आंब्याचा ढाळा, फुलांचा हार, साखरीची गाठी बांधून त्यावरती तांब्याचा किंवा अन्य धातूचा कलश बसवतात.
त्यानंतर गुढीची फुले, गंधाक्षदा, धूप दीप, कडुलिंब व गुळाच्या चटणीचा नैवेद्य अर्पण करून पंचोपचार पूजा करतात. तसेच घराच्या तुळशीजवळ गुढीपाडव्याच्या दिवसापासून संपूर्ण एक महिना चित्रांगणाची रांगोळी काढतात.
दुपारी पुरणपोळी किंवा अन्य गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण करून संध्याकाळी नारळ फोडून गुढी उतरवली जाते.
महाराष्ट्रीयन गुढीचे लिखित साहित्य संदर्भ संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत जनाबाई, संत चोखामेळा व अन्य संत मंडळीच्या लेखनात आढळतात.
श्रीराम ज्या दिवशी आपला वनवास संपून आणि रावणाचा पराभव करून अयोध्येत परतले, त्या दिवशी प्रजेने त्यांचे गुढ्या, तोरणे आणि ध्वज उभारून त्यांचे स्वागत केले होते. या दिवसाची आठवण म्हणून ही परंपरा चालत आलेली आहे.
या दिवशी गणपती व देवादिकांचे स्मरणपूजन करून गुरु व वडीलधाऱ्यांना वंदन करतात आणि पंचांग श्रवण किंवा पठण करतात. या पंचांग श्रवण किंवा पठणाचे फळ पुढील प्रमाणे.
तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी वाढते, वाराच्या श्रवणाने आयुष्य वाढते, नक्षत्राच्या श्रवणाने पापनाश होतात, योगाच्या श्रवणाने रोग नाहीसे होतात, कर्णाच्या श्रवणाने चिंतलेले कार्य साध्य होते आणि याच्या नित्य श्रवणाने गंगा स्नानाचे फळ प्राप्त होते.
या दिवशी लोक आपल्या पारंपरिक पोशाखात जमतात, एकमेकांना शुभेच्छा देतात. त्यामुळे नैसर्गिक आणि सामाजिक स्तरावरही एकी दिसते.
हिंदू नववर्षातला पहिला महिना म्हणजे चैत्र महिना. सूर्य जेव्हा मेष राशीत प्रवेश करतो तेव्हा भारतीय सौर चैत्र महिना सुरू होतो. वसंत ऋतूचा प्रारंभ याच वेळेमध्ये होतो. झाडांना नवी पालवी फुटून सगळे हिरवेगारपणा, सुखकारक हवा, कोकिळेचे मधुर गायन या सर्वांनी मन उल्हासित झालेले असते आणि याच कालावधीमध्ये येतो तो म्हणजे गुढीपाडवा.
गुढी म्हणजे विजय पताका, यालाच ब्रह्मध्वज किंवा इंद्रध्वज असे म्हटले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारण्याची परंपरा आहे.
महाराष्ट्रात चैत्र शुद्ध प्रतिपदेला येणाऱ्या गुढीपाडव्याच्या सणाचा मोठा उत्साह पाहायला मिळतो.
वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा.
चैत्र प्रतिपदा म्हणजे शालिवाहन संवत्सराचा पहिला दिवस. या संवत्सराची स्थापना शालिवाहन अर्थात सातवाहन ह्या राजाने शक राजाचा पराभव करून केले असे मानण्यात येते.
जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो दिवस गुढीपाडव्याचा होता आणि ब्रह्मदेवाने पहिली तिथी सर्वात श्रेष्ठ म्हणून घोषित केली. तिला पहिले पद मिळाल्यामुळे ती प्रतिपदा म्हणून ओळखली जाते. त्यावेळी सतयुगाची सुरुवात झाली असल्यामुळे या तिथीला युगादी तिथी असेही म्हटले जाते.
गुढीपाडवा हा फक्त एक पौराणिक सण न राहता त्याचे महत्व आध्यात्मिक, सामाजिक व नैसर्गिक स्तरावरही दिसते. तुम्हाला हिंदू नववर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.